आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला. तर मला संत फिंत सगळे कळतात, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे पैसे होता का मराठाला?
दादा, मी देहून आलोय, तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलो. तुकाराम महाराज तुमच्या आणि 13 दिवस बसले ते अन्न पाण्या वाचून. मी मराठा आहे, महाराजांची तुम्हाला शपथ आहे तुकाराम महाराजांची. तुकाराम महाराज, मी काय मुंबईहून आलो नाही, देहून आलो. बारसकर महाराज आहे, माझ्या डोळ्यात पाणी आहे, तुम्ही माझ्या मराठ्याचे, तुमचं रक्त एक आहे, तुम्हाला पाणी प्यावं लागेल. तुकाराम महाराजाचा तुम्हाला आदेश आहे. तुकाराम महाराजाचा, जगद्गुरू तुकाराम महाराज तुमच्या वाणी 13 दिवस अन्न पाण्या वाचून बसले होते. माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला दादा कळला असेल. आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या. तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे, तुम्ही पाणी प्या. हे आंदोलन हे चालूच राहणार आहे, आम्ही म्हणत नाही, जोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत.
बसा शांत, थोडं डोकं दुखायला लागलं मा. वा तिकडे. आला 15 दिवसातून एकदा लागला तुकाराम महाराजांना काही सांगायला मला.
महाराज तुम्ही शांत व्हा, फक्त मी महाराजांचा निरोप सांगा.
कळतं मला संत फिंत सगळे कळतात, मी सगळ्याला मानतो. वा मागं तिकडे. आता भूत का झोपले होते का इतके दिवस मध्यस्थीला आले ना, आज आला होता डायरेक्ट. तुमचं सगळं टोळकं हे मध्यस्थीवालेच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.